मागच्या बारीनं काढू दिलं नाही म्हणलं ट्रॅक्टर रोटर फिरवायचं ह्यात. आता काय झालं आता ह्याला? आता केवढं आलं ही गवात, इथं काटा बसायचा ह्याच्यात.
अगं पेरायचं तर रान येईल म्हणलं, रोटर नाही तर पाळी बिळी घालाय.
लेकरं बाळ पाक हे तर बांधा पत्र जाते ती खेळायला.
अगं पाळीच घालायची होती पण ट्रॅक्टर आला नाही, काय करायचं त्याला आता? तोवर पाऊस पडलं, ही माजलं मग ही गावात
केवढं आलं हे टकुरीला लागायला लागले.
झाडापेक्षा गावात वर गेलं पाक.
माणूस जर लपाछपी खेळायला बसलं दिसायच नाही यातनं.
मग काय लय उंच झालं.
काय करायचं आता, झालंय घेऊन.
असं नाही ना, स्वच्छता पाहिजे आपली.
काढली की झाड त्या पेरूपासून आले खुरपत आलेले.
पेरूपासून आली का?
हे काढली इथं पत्र झाड.
पेरू झाड पेरून लाव काढली जरा, पेरू कमी करा पाहिजे होतं जरा.
पेरू त्या दिवशी पिकला होता एक, खाल्ला की मी.
मी पण खाल्लाय.
ठीक आहे गवात आता.
बी बी जर पडू दे ना हेच
तुमचे भाऊ भाऊचा कालवा करते ती मग जाऊ माग.
का
म्हैस द्यायची नाही म्हणून सांगितलंय भाऊजन तुमच्या.
होय.
हा मका घ्या न मग म्हैस द्या म्हणून सांगितलंय.
बर बर, कशी देत नाही बघूच.
तुमचा भाव म्हणतो पुनमीच्या अंगात नखरा आहे का व? दिसत नाही तुम्हाला ती? भाव माझा चांगला आहे पुनमीच्या अंगात नखरा आहे म्हणतो. काय केलंय मी तुम्हाला? हा किळणार कापली का तुमच्या भावाची?
सका बेकारली का काय कळना झालंय मला तर ते.
हा माझ्यावर डाय ठेवल्याने होय ग, तुला इचरून करतो बायकोला गुळू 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 करते दिन, पुनमीच्या अंगात नखरा आहे वी. पुनमी तर चांगलं शिन फेडते दिन.
बराच येडा झालाय मगन.
पुनमी लगे डोळ्यात खुपती सगळ्याच्या वी. हा पुनमी डोळ्यातच येते सगळ्याच्या लगे. कधी बायकोला हाय का या भाऊ दारा मोरच राहती या, माझं घर माझं घर करून दारा मोरच इचू काटा. तिची लेकर बाळा खेळत नाही ती काय काढायचं कधी ठेवाय का तिला?
नुसतं घ्यायला हे आहे की
आणि लगे निम्यानं वाटणी. आता पुन्हा आंब्याची झाडं येऊ दे की मोठा आंब ह्याला, माझी आई झाडं म्हणणार पुन्हा. माझं माझं मना येतंय तसं करा येतंय का त्यांनाच नाही? हा शाण्याच्या पावट्या टाकल्या म्या मसराच्या.
ती याला पण
आता 4-5 महिने करते म्हणून लगेच हिची मसर झाली वी. इतकीन ती म्या किती ती उन्हाळाभर समजा केलं, उन्हाळाभर मसर राखली तिकडं, ते कुठं गेलं व? आ मसरन शर्डन शर्ट म्या राखून इकली, म्या शर्ट राखून इकली त्यांनी.
तिला भिवायचं नाही, तिला बडावा एकदा धरून.
आणि आता म्या शान टाकलं, म्या शान टाकलं करती या,
लय नखरा चाललाय तिच्यात, नवऱ्याला फुलवते सारखीच.
नवऱ्याला फुलवती या.
कुठे गेली आता?
आता कुठं तकडन गेली असेल हिरीकड, नाही तर नवऱ्याच्या माग. बघाय चक्रा टाकाय ना काय हिर कुठवर आली आता, हिर पाहिजे त्यांना म्हणजे चक्रा टाकाय नका का हिरीकडनी. कसला झाला इचू काटा इथं. मागच्या बारीनं मॅच काढलं काढलं तेव्हा भांडाय आली काढताना गेल्या बारीनं बी. माझं अंगान आहे, स्वच्छ कोण करायचं अंगान? तिच्यामुळे आमची बी आबरू जाऊ द्या राहत असल्या.
ए आणते का
कसलं झालं या?
वच्छी वच्छी गवत आली ती.
आता खयाला रानात तरी मी मसर सोडून चालली तर मै सोडणार नाही म्हणून सांगते नवऱ्याला शाप. खायाला रानात झालंय, पावसाळ्यात दिसायचं, उन्हाळ्यात असल्या मी राखली. हा आणि आता मकावर मका घालायची या. द्या येईल की मसराला पुन्हा केंबाळ मका ऐकले आम्ही. ह्यांना केंदाळाचीच मका घालायची बे आता.
मका मोडल्यावर पुन्हा घाल की आंबाळ म्हणा.
कांदाड मोठीच्या मोठी दिसते ती ना. एवढं बी आम्ही नाही म्हणावी. देऊ पुन्हा मसराला वाळलं तुमच्या. आता पावसाळ्यात हिंडायला रानात तरी आता ह्यांना मकावर डोळा या. दारात एवढा गावात बाजायला माळाला किती झाला असेल खायला. आता मी नेमती की शर्ट तळ्याकडे मला घाला येईना का शर्टासनी मग कुटी करून मका जाते मी दोन शर्टासाठी हिंडायला.
का तुटल.
2 तास हिंडवती, बांधती, घालती काहीतरी गावा बिवात कापून.
नाही, तिला कसं झालंय, तिला मोकळं सोडले, ती लय लय नाटकच करायला लागली या. तिला
ही तर कडचीच नाटकं करते, पण तुमचा भाऊ बी करतो. भावाला पाठीशी घालताय तुम्ही, भावाचं थोबाड दिसत नाही तुम्हाला.
त्याला
बायकोला गोळगोळ करतोय भाऊ तुमचा आणि पुन्मीच्या अंगात नखरा आणि पुन्मी रगीलाय वी. आ खाया घालून दमला का तुमचा भाऊ कधी मला? काय संबंध आहे त्यांचा मला बोलायचा? माझं नाव बी घेऊन की त्यांनी त्यांच्या तोंडात.
गपसप तुटल आणि त्या <coughs> ऐक ग. ती ती फुलवते ग, फुलवली का ती रस करते.
आज गाड्याच्या गाड्या यायला लागल्या.
तिला फुलवून काय मिळतंय कोणा ठाव.
काय मिळतंय माझी? सगळं तिलाच मिळतंय, काय मिळतंय म्हणता या?
भंगारवाला आहे, भंगारवाला.
ती गाडी काय यायला कुणाची यायला लागली गाडी? तिकडे पडायला बाजून वाट बंद झाली, ती सगळ्या गाड्या आज इकडून येते ते.
हम्म.
निघले का सांडीतनं पाणी?
निघली.
वाहतंय का पाणी रस्त्यावर?
10च्या मोटर वाहते.
तुम्ही कसं गेला हो गाडी घेऊन?
जाते आता सध्या तर पाऊस पडला का जाणार नाही.
होय.
बारीक धारा आहेत आता.
मोठी गाडी जाणार नाही का?
आता जी आता जी सी जी बेरा JCB आता कचरा न्यायला आपल्याला.
त्या गाडीला रेस बेस करत नाही येईल, पण मोठी गाडी कसं आहे?
मग ते आलं की तिथं वाट करून घेतो तेवढी थोडी.
कुणाला JCB यायचं?
अर्धाभर तास जायला का पदरच गेलं मस्त सगळं गाव जातंय. पण आता काय करायचं, आपल्याला गरज आहे, आपल्याला करावं लागतं या. 400-500 रुपये अर्धाभर तास चालवून करून घेतो तिथं जरा सफाई करून.
आपल्याला आहे गरज. मागणं घराच्या मागणं तर वाट नाही चांगली.
हम्म.
समजा आज येळ सुद्धा पुरत नाही एवढं मला सगळं काढायचं.
लय गावात आहे हे, इकडून सगळं गावात आणि गच भरलंय. ही यालाच काय याला जरा ही काढाय का तोडा लागते आता.
कुठलं?
ती याला या अलीकडे यायला लागली आता.
ते तोडते की.
तोडून पलीकडे तकडच टाक तसं.
हा.
पिरगाळून तकडच टाकाय तोडून काय दात्रे येळ्यानं. दात्रे येळ आहे का?
त्या दोन पिरूच्या मध्ये आणता का? किती ह्या दोन पिरूच्या मध्ये
आणि त्या तर त्या दोन पिरेमध्ये येळा आहे.
किर्यामध्ये जाईल आहे.
येळा आहे दात्र्यात आमचं जा. हा जा जा जा. येळा आहे बघ तिथं जा, हळूच जा. हाय पडलं पिरियमध्ये आहे. जा पुढं. तो ती हिरवा दिसला का? पुढं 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 तो ती येळा.
कुठे पशी आहे बघ तिथं. हा तो किरा.
हा तो ती दिसला का? आण. हा आण. शाबास. मम्मीकडे द्या जा.
राहू दे, जावा.
आतला जरा स्वच्छ दिसायला लागलं बघ काढलं ते. झाडं पर चांगली लागून निघली हा.
होय होय, ती दोन झाड एक्स्ट्रा जे ती कट तर लावा होती.
ते लावे आता पाऊस आहे तो बरं लागून निघतील हे ना.
मग काय
तिथंच टाकतं तसं पलीकडं तोडायचं आणि तिथंच टाकायचं. काटा बेटा मोडल दमान जरा. आधी येळ्यानं वाढायची जागा करायची, मग काट्यात घुसत नाही.
खुरप्यानं बी निघतंय का?
येळ्यानं निघते, खुरप्यापेक्षा येळ्यानं निघते चांगलं.
किती झालं ऐका पूर्ण झालं. कसला वास येतोय या गवतात. कारल्याचं याला आल्याने आलंय झापच्या झाप.
लय आलंय.
लावल्यावर यायचं नाही तर कारल्यात याला.
मग काय.